पूर्व विभागातील वाकरूळ इथं हिंदू संघटना वाकरूळ यांच्यातर्फे बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचार तसंच त्यांची मंदिरं, घरं, दुकानं जाळली जात आहेत, महिलांवर अमानवीय अत्याचार सुरू आहेत, शांततेनं विरोध करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देशद्रोही खोटे आरोप लावून अटक करण्यात आली असून बांगलादेशातील हिंदूंना आणि अल्पसंख्याकांना कट्टरतावाद्यांच्या तावडीतून सोडवण्यासाठी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं तत्काळ कारवाई करावी तसंच भारत सरकारनं बांगलादेश सरकारवर दबाव टाकून हिंदूंच्या संरक्षणासाठी आणि साधूंच्या मुक्ततेसाठी त्वरित पावलं उचलावीत यासाठी हिंदू संघटनेच्या वतीनं वाकरूळ इथं स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलं.
मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर ज्या राजाने राज्य केलं आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं असे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा ये संभा मरेगा लेकिन बेईमान नहीं होगा असं औरंगजेबाला छाती ठोकपणे सांगणारे छत्रपती संभाजी महाराज यांना वंदून आजचा हा कार्यक्रम आम्ही इथे ठेवला आहे. आजचा कार्यक्रम जो आहे बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात निषेधार्थ हिंदू संघटना वाकरूळ पेण पूर्व विभाग यांनी हा आजचा कार्यक्रम ठेवला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी बऱ्याचशा मंडळींनी, बऱ्याचशा हिंदू मंडळींनी नव्हे नव्हे तर इतर सगळ्या मंडळींनी इथे येऊन स्वाक्षरी मोहिमेमध्ये आपलं योगदान दाखवलं आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराच्या निषेधार्थ एक खूप मोठा निषेध इथे नोंदवला गेला आहे. ही महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की सगळीकडे सर्व धर्म समभाव ही संघटना, या संघटना सगळ्या एकत्र येऊन जो बांगलादेशमध्ये हिंदूंवरती जो अत्याचार होतोय त्याचा निषेध आम्ही इथे करतोय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या निषेधार्थ हा सगळ्यांचा जो आवाज आहे हा बांगलादेशपर्यंत नक्की पोहोचेल याची ग्वाही मी तुम्हाला इथून देतो. धन्यवाद. अभियान राबवलेलं आहे. या अभियानामध्ये आम्ही इकडे बऱ्याचशा मंडळांची स्वाक्षरी घेतली आणि ही आम्ही मंगळवारी जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत, जेणेकरून या सरकारला जाग यावी आणि बांगलादेशमध्ये जो काही अत्याचार होतोय आमच्या हिंदूवरती तो थांबावा याच्यासाठी ही मोहीम आम्ही राबवलेली आहे.